रोहा तालुक्यातील भालगाव तलाठी 10 हजाराची लाच घेताना नवी मुंबई अँटी करप्शनच्या जाळ्यात. वारस नोंद लावण्याकरता मागितली 15 हजाराची लाच. रोहा तालुक्यातील भालगाव तलाठी यांनी वारस नोंद करण्यासाठी 15 हजारांची मागणी केली होती. यापूर्वी आरोपी लोकसेवक याने 5,000 गुगलद्वारे अगोदरच स्वीकारले असलेली तक्रारीत नमूद. संदीप पारकर. आरोपी लोकसेवक फिरोज इलाही मुजावर, वय वर्ष 30, वर्ग 3, तलाठी सजा भालगाव, तालुका रोहा, त्याला ताब्यात घेतले. 23 एप्रिल 2025 तक्रारदार यांनी केलेल्या तक्रारीवरून कारवाई. तक्रारदार यांनी दिलेल्या तक्रारीवरून आज दिनांक 6 मे 2025 रोजी आरोपी मुजावर यांनी आपल्या रोहा तलाठी कार्यालयात 10 हजारांची लाच स्वीकारताना अटक केली. याबाबत मिळालेल्या माहितीनुसार यातील तक्रारदार यांनी अनिल कुमार फुलचंद गर्ग यांनी सन 2012 2013मध्ये मौजे कांडणे, तालुका रोहा, जिल्हा रायगड येथील सर्वे नंबर 41(1), 39(1) अ, 39(2), 255 इत्यादी सर्वे नंबरमधील खरेदी केलेल्या शेतजमिनीच्या कायदेशीर कामकाजाकरता तक्रारदार यांना दिलेल्या मुखत्यारपत्रानुसार तक्रारदार हे काम करीत असताना अनिल गर्ग यांच्या मृत्यूच्या पश्चात त्यांची पत्नी व मुलगा यांनी दिलेल्या अधिकारान्वये तक्रारदार हे अनिल गर्ग यांचे नावे असलेल्या उपरोक्त नमूद सर्वे नंबरमधील जमिनीच्या सातबाऱ्यावर वारस नोंदीचे काम करण्याकरता तलाठी सजा भालगाव येथे केलेल्या अर्जाच्या दरम्यान लोकसेवक यांनी तक्रारदार यांच्याकडे रुपये 15 हजाराची लाचेची मागणी करून त्यापैकी रुपये 5,000 यापूर्वी तक्रारदार यांचे परिचित मित्र नजीर पठाण यांच्याकडून 5,000 गुगल पेद्वारे स्वीकारले. त्यानंतर सातबारा नोंदीच्या केलेल्या कामाच्या बदल्यात 10,000 रुपये लाचेची मागणी करीत असल्याचे पडताळणी दरम्यान निष्पन्न झाले. त्यानुसार दिनांक 6 मे 2025 रोजी करण्यात आलेल्या सापळा कारवाई दरम्यान आरोपी लोकसेवक फिरोज इलाही मुजावर, वय वर्ष 30, वर्ग 3, तलाठी सजा भालगाव, तालुका रोहा, जिल्हा रायगड येथील कार्यालयात तक्रारदार यांच्याकडे मागणी केलेली लाचेची रक्कम रुपये 10,000 पंचसाक्षीदार यांचे सक्षम स्वीकारताना रंगेहात पकडून त्यांना ताब्यात घेण्यात आले. लोकसेवकांच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्याची कारवाई सुरू आहे. अधिकचा तपास नितीन दळवी, पोलीस उपअधीक्षक, नवी मुंबई, पोलीस हवालदार नितीन पवार, पोलीस हवालदार गिरासे, पोलीस नाईक योगीराज नाईक, पोलीस नाईक दीपाली सावंत, महाराष्ट्र पोलीस शिपाई योगिता चाळके, चालक पोलीस हवालदार रतन गायकवाड टीम करीत आहे. स्वराज लाईव्हसाठी प्रतिनिधी अजय परदेशी, रोहा, रायगड.
आपण पाहताय महाराष्ट्रातील वेगवान न्यूज चॅनल स्वराज्य लाईव्ह.